7 नंबर पाडेगाव सर्वसाधारण, 8 तरडगाव सर्वसाधारण महिला, 9 साखरवाडी पिंपळवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 10 सस्तेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, 11 सांगवी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 12 विडणी सर्वसाधारण, 13 गुणवरे अनुसूचित जाती महिला, 14 आसू अनुसूचित जाती, 15 बरड सर्वसाधारण महिला, 16 धुळेबावी सर्वसाधारण महिला, 17 कोळकी सर्वसाधारण, 18 जाधववाडी फलटण सर्वसाधारण, 19 वाठार निंबाळकर सर्वसाधारण महिला, 20 सुरवडी सर्वसाधारण, 21 सासवड नागरिकांचा मागास प्रवर्ग, 22 हिंगणगाव सर्वसाधारण महिला. तर ह्या पद्धतीनं आपले 16 पंचायत समितीचे 16 गण यांचे सदस्याचे आरक्षण सोडत या ठिकाणी आज पार पडलेली आहे.